नमस्कार, मी प्रफुल, Educate Bharat या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, UDISE PLUS विद्यार्थ्यांचं प्रमोशन कसं करायचं याबाबतचे व्हिडिओ मी Educate Bharatच्या माध्यमातून शेअर केलेले आहेत. सध्या राज्यामध्ये विद्यार्थ्यांचं प्रमोशन वेगाने सुरू आहे. प्रमोशन करताना कोणतीही अडचण येऊ नये म्हणून मी चार व्हिडिओ शेअर केलेले आहेत. सर्वांना माझं नम्र निवेदन आहे, आपण पाहावे. माझे व्हिडिओ लांब आहेत, परंतु मी सर्व संकल्पना स्पष्ट करण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळेच व्हिडिओ लांब होतात. म्हणून व्हिडिओ जर आपण शेवटपर्यंत बघितलेत तर कोणतेही प्रश्न शिल्लक राहणार नाही. त्याचबरोबर इथे मला एक गोष्ट स्पष्टपणे नमूद करायची आहे. UDISE PLUS हे भारत सरकारचं अत्यंत महत्त्वाचं पोर्टल आहे आणि या पोर्टलवरच आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक एज्युकेशनल पॉलिसी डिसाईड केली जाते. जिल्ह्यातीलच नव्हे तर राज्यात आणि देशात सुद्धा UDISE PLUSच्या डेटावरच संपूर्ण प्लॅनिंग केली जाते. विद्यार्थ्यांना ज्या वेगवेगळ्या योजना दिल्या जातात त्या सर्व योजनांसाठी UDISE PLUSचाच डेटा वापरला जातो आणि म्हणून UDISE PLUSमध्ये विद्यार्थ्यांचं प्रमोशन तात्काळ करावं, जेणेकरून आपल्या शाळेचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा आणि राज्याचा डेटा ॲक्युरेट होईल आणि पुढे जेव्हा आपल्याला विद्यार्थी इम्पोर्ट किंवा ड्रॉपबॉक्समध्ये पाठवायचे असतील ती संपूर्ण प्रक्रिया सोपी होईल, सहज होईल. म्हणून आपण प्रमोशन लवकर सुरू केलेलं आहे. त्यामुळे सर्व प्राचार्य, सर्व मुख्याध्यापक आणि पर्यवेक्षी यंत्रणेला आवाहन करतो की सर्व विद्यार्थ्यांचे प्रमोशन आपण तीस जूनपर्यंत पूर्ण करावे. व्हिडिओ मी शेअर केल्यानंतर काही माझ्या मित्रांनी कॉमेंट्स केलेले आहेत, त्या कॉमेंट्सचं, त्या प्रश्नांचं उत्तर द्यावं म्हणून हा मी व्हिडिओ शेअर करतो आहे. तर चला मग आपण कॉमेंट्समध्ये जाऊया. अत्यंत चांगले प्रश्न विचारलेले आहेत आणि त्या सर्व प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओमध्ये देता येणार नाही, परंतु काही महत्त्वाचे प्रश्न, महत्त्वाच्या क्वेरीजवर मी इथे उत्तर देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वाचा होणार आहे. तत्पूर्वी माझी सर्वांना विनंती आहे की जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण त्यामुळे मला प्रेरणा मिळेल, प्रोत्साहन मिळेल आणि मी आणखीन चांगले सरस व्हिडिओ आपणाला शेअर करू शकेल. तर आता आपण कॉमेंट्सकडे जाऊया. पहिला प्रश्न आहे की एक विद्यार्थी दोन मे या तारखेला टी सी घेऊन परराज्यात गेला, काय करावे? प्रमोशन करून ड्रॉपबॉक्स करावे की डायरेक्ट ड्रॉपबॉक्स करावे? हा विद्यार्थी दोन मेला आपल्या शाळेतून गेलेला आहे, म्हणजेच त्याने एक्झाम दिलेली आहे, तो एक्झाम पास झालेला आहे आणि त्यामुळे या विद्यार्थ्याला प्रमोटेड करायचं आहे आणि नंतर स्कूलिंग स्टॅटसमध्ये left school with T C or without T C दाखवायचा आहे. हा विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये जाईल आणि इतर शाळेला त्या विद्यार्थ्याला इम्पोर्ट करायला सोपं जाईल. पुढचा प्रश्न आहे, आमच्या केंद्रातील एका शाळेची विद्यार्थिनी मागील वर्षी दीपावलीमध्येच टी सी घेऊन दुसऱ्या शाळेमध्ये गेली. आता प्रमोशन करताना टक्केवारीवर हजर दिवसात काय लिहावे? ही विद्यार्थिनी आपल्या शाळेमध्ये होती, ती काही दिवस शाळेमध्ये आलेली आहे, परंतु ही विद्यार्थिनी दिवाळीनंतरच शाळेतून गेली आहे. आत्ता ती तुमच्या शाळेमध्ये नाही आणि तिने कुठली एक्झाम पण दिली नाही. त्यासाठी आपल्याला त्या विद्यार्थिनीला डिसकंटिन्यूड बिफोर एक्झामिनेशन दाखवावं लागेल आणि त्यानंतरचे सर्व पर्याय तुम्हाला भरायचे आहेत आणि स्कूलिंग स्टॅटसमध्ये left school with T C or without T C आपल्याला दाखवावं लागेल. त्याच्यानंतरचा आणखीन एक चांगला प्रश्न आहे, सर, इयत्ता पहिली ते चौथीमधील एखादा विद्यार्थी पास होऊनही पालकांच्या इच्छेनुसार त्या विद्यार्थ्याला त्याच वर्गात ठेवायचे असेल तर काय करावे? नो, जेव्हा मी व्हिडिओ शेअर केला त्यावेळेस UDISE प्लसच्या स्टुडंट पोर्टलमध्ये पाच ऑप्शन होते, परंतु रिपीटर बाय चॉईस जो ऑप्शन होता तो ऑप्शन आता UDISE प्लसमधून काढून टाकण्यात आलेला आहे. आता असा एक ऑप्शन आहे not pass किंवा रिपीटर. हा ऑप्शन घेऊन तुम्ही त्या विद्यार्थ्याला रिपीट करू शकता किंवा त्या विद्यार्थ्याला त्याच वर्गामध्ये आपण ठेवू शकतो. त्याच्यानंतर आणखीन एक प्रश्न आहे की सर, वर्ग फायनलाइज केले पण चौथीचा विद्यार्थी पास होऊन दुसऱ्या शाळेत टी सी घेऊन गेला, त्याची सर्व माहिती मी अपडेट केली पण सर्व वर्ग फायनलाइज करून पण सबमिशन होत नाही. मला वाटतं की तुम्ही सर्व विद्यार्थ्यांचे प्रमोशन केलेत, परंतु काही विद्यार्थी अजूनही प्रमोशन करायला शिल्लक आहेत, त्यामुळे आपल्या शाळेचा डेटा फायनलाइज होत नाही आहे. एकदा सर्व विद्यार्थी तपासून घ्यावेत. नंतरचा प्रश्न आहे की सर, दहावीचा विद्यार्थी नापास झाल्यास त्याला not pass दाखवून स्टडिंग इन सेम स्कूलमध्येच दाखवावे काय? दहावीचा विद्यार्थी जर नापास झाला आणि तो जर शाळेमध्येच पुन्हा घेणार असेल तर not pass repeater हे ऑप्शन घेऊन तुम्ही त्याला त्याच वर्गात ठेवू शकता. परंतु समजा तो नापास होऊन जर इतर शाळेत जात असेल तर त्याला तुम्ही not pass आणि left the school with T C without T C दाखवू शकता. पण हे दहावीचा हा विद्यार्थी पुढे त्याच शाळेमध्ये प्रवेश घेणार आहे का याची आपण खात्री करावी, त्यानंतरच त्याला योग्य ते पर्याय द्यावेत. त्यानंतर आणखीन एक प्रश्न आहे की स्टुडंट पोर्टलला एकसष्ट विद्यार्थी आहेत पण UDISE प्लसला साठ विद्यार्थी दिसत आहेत, काय करू? मित्रांनो, इथे सांगायचं आहे की UDISE PLUS आणि सरळ प्रणालीचं स्टुडंट पोर्टल हे दोन भिन्न पोर्टल आहेत. सरळ प्रणालीच्या पोर्टलवर आपल्या शाळेमध्ये एकसष्ट विद्यार्थी आहेत, परंतु UDISE प्लसमध्ये साठ विद्यार्थी दिसत आहेत. याचा अर्थ असा आहे की एक विद्यार्थी आपण इम्पोर्ट केलेला नाही आणि त्यामुळे आपल्या शाळेची पटसंख्या दोन्ही पोर्टलवर भिन्न आहे. आता सद्यस्थितीमध्ये आपण जेवढे विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना प्रमोट करावं. त्याच्यानंतर काही दिवसानंतर इम्पोर्ट फॅसिलिटी सुरू होईल, त्यावेळेस त्या विद्यार्थिनीला किंवा विद्यार्थ्याला आपल्या शाळेमध्ये इम्पोर्ट करून घ्यावं, म्हणजे आपली ही समस्या सॉल्व्ह होईल. पुन्हा एक अत्यंत चांगला प्रश्न विचारलेला आहे की सर, प्रमोशन करताना शाळेतील कोणत्याही वर्गातील काही विद्यार्थ्यांची दुसऱ्या शाळेकडून टी सी मागणी आली असेल व आपण त्या शाळेला टी सी देणार आहोत किंवा काही विद्यार्थी दुसऱ्या शाळेत जाणार असतील तर अशा विद्यार्थ्यांना सेम स्कूल करावे का लेफ्ट लेफ्ट स्कूल करावे, कृपया मार्गदर्शन करा. जर विद्यार्थी टी सी घेऊन कोणत्याही शाळेत जात असेल तर त्याला लेफ्ट स्कूल विथ टी सीच करावं, स्टडिंग इन सेम स्कूल करू नये. जरी तुमचा डेटा फायनलाइज झालेला असेल, तुम्ही स्टुडंट पोर्टलवर सर्व विद्यार्थी प्रमोट केले असेल, परंतु एखाद्या विद्यार्थ्याची टी सी गेली असेल तरीसुद्धा आपल्याला आपण केलेलं प्रमोशन करेक्ट करता येऊ शकतं आणि त्यासाठी Educate Bharatमध्ये मी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे, UDISE PLUS promotion हो गया पर अब करेक्शन करना है कैसे करे. तर हा व्हिडिओ आपण अवश्य बघावा, म्हणजे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर पण मिळेल आणि सर्वांना सोल्युशन पण मिळेल. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे की सर, इनॅक्टिव्ह झालेला मुलगा ॲक्टिव्ह कसा करावा? काही मुलांना इनॅक्टिव्ह केलेलं आहे, आता या इनॅक्टिव्ह मुलांना ॲक्टिव्ह करण्याची प्रोव्हिजन UDISE प्लसमध्ये सध्या बंद आहे. ही प्रोव्हिजन येत्या काही दिवसामध्ये सुरू होणार आहे आणि त्यानंतर आपण इनॅक्टिव्ह मुलाला ॲक्टिव्ह करू शकतो आणि त्याला इम्पोर्ट करू शकतो. नंतर आणखीन एक चांगला प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न खूप मोठा आहे, परंतु वर मी सोल्युशन सांगतो आहे. माझ्या शाळेतील मुले आम्ही आठवीमधून नववीत जाण्यासाठी प्रमोट केलेली आहेत. माझ्या शाळेचे दोन UDISE कोड आहेत, प्राथमिक आठपर्यंत आणि माध्यमिक नववी आणि दहावी. सर्वप्रथम आपण खात्री करून घ्या की आपल्या शाळेला जे दोन UDISE कोड आहेत या दोनही शाळांची मान्यता राज्याकडून कशी प्राप्त झाली याची आपण खात्री केली पाहिजे. जर आपल्या शाळेला दर्जावाढ मिळाली असेल तर दोन सेपरेट UDISE कोड देता येत नाही, पण स्वतंत्र मान्यता मिळाली असेल तर आपण दोन शाळा आणि दोन UDISE कोड ठेवू शकतो. आपल्या शाळेमध्ये आठवा वर्ग आहे आणि आठवीचा वर्ग विद्यार्थी जेव्हा प्रमोट होईल तेव्हा तो नववीमध्येच जाईल, म्हणजे ॲटोमॅटिकली त्याला ड्रॉपबॉक्समध्ये आपल्याला पाठवावं लागेल आणि नवीन शाळेला या मुलांना इम्पोर्ट करावं लागेल. आणि जी मुलं आठवीतून नवव्या वर्गात जात आहेत त्या सर्व मुलांना प्रमोशन विथ एक्झामिनेशन किंवा आणखीन वेगवेगळे ऑप्शन घेऊन आपण प्रमोट करू शकता, परंतु स्कूलिंग स्टॅटस दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आपल्याला left school with T C हेच दाखवावं लागेल. ते आपण एकदा मान्यता तपासून घ्यावी आणि जे विद्यार्थी आठवीतून नववीत गेलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना आपण दुसऱ्या शाळेमध्ये इम्पोर्ट करून घ्यावेत.
सध्या इम्पोर्ट फॅसिलिटी बंद आहे, पण येत्या काही दिवसामध्ये ती फॅसिलिटी सुरू होणार आहे. आपण कशाची वाट न पाहता प्रमोशनची ॲक्टिव्हिटी पूर्ण करून टाकावी. त्याचबरोबर माझ्या अनेक मित्रांनी मी शेअर केलेले व्हिडिओ खूप चांगले आहेत आणि त्यातील माहिती खूप चांगली आहे अशा पद्धतीचा अभिप्राय दिलेला आहे. या सर्व माझ्या मित्रांचे मी आभार व्यक्त करतो. त्याच्यानंतर आणखीन एक प्रश्न विचारलेला आहे की सर, इम्पोर्ट करताना चुकीने विद्यार्थी त्याच वर्गात इम्पोर्ट झाला तर वरच्या वर्गामध्ये प्रमोट करायचे असेल तर काय करावे? विद्यार्थी जर चुकीने इम्पोर्ट झाला असेल तर आता आपण त्या मुलाचा वर्ग बदल करू शकत नाही आणि त्यामुळे त्या इम्पोर्ट झालेल्या विद्यार्थ्याला सध्या प्रमोट करून घ्यावं आणि जेव्हा UDISE प्लसच्या स्टुडंट पोर्टलला सर्व मॉड्यूल ॲक्टिवेट होतील तेव्हा आपल्याच लॉग इनला क्लास शिफ्ट किंवा सेक्शन शिफ्ट अशा पद्धतीचं एक ऑप्शन आहे, त्या ऑप्शनचा वापर करून तुम्ही त्या विद्यार्थ्याचा वर्ग चेंज करू शकता. पण इथे परत एकदा मला सांगावंसं वाटतं की येत्या काळामध्ये या सर्व सुविधा बंद होणार आहेत आणि त्यामुळे दोन हजार चोवीस पंचवीसचा डेटा फिलअप करत असताना सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, पर्यवेक्षक यंत्रणा यांनी अत्यंत काटेकोरपणे या माहितीची तपासणी करायची आहे, कारण पुढील सत्रामध्ये या सर्व बाबी बंद होणार आहेत. तीन वर्ष झालेली आहेत आणि या तीन वर्षामध्ये आत्ता आपल्या डेटाला कुठेतरी स्टॅबिलिटी देणे आवश्यक आहे. वारंवार चुका करून आपण ती संपूर्ण माहिती दुरुस्त करणे योग्य होणार नाही अशा पद्धतीची धारणा आता निर्माण झालेली आहे आणि म्हणून दोन हजार चोवीस पंचवीसचं प्रमोशन जर आपण वेगाने केलं तर इम्पोर्ट ही जी सुविधा आहे किंवा क्लास शिफ्ट ही सुविधा आहे, या सर्व सुविधा ॲक्टिव्ह होतील आणि त्याचबरोबर आपल्याला विद्यार्थ्यांना अपडेट पण करायचं आहे, ती सुविधासुद्धा ॲक्टिवेट होईल. आणि जोपर्यंत सर्व विद्यार्थी इम्पोर्ट होणार नाहीत तोपर्यंत न्यू एंट्री ही टॅबसुद्धा सुरू होण्याची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर फक्त नर्सरी आणि पहिल्या वर्गामध्येच विद्यार्थी न्यू एंट्री करण्याची परमिशन दिली जाणार आहे. इतर कोणत्याही वर्गामध्ये न्यू एंट्रीची टॅब शक्यतो मिळण्याची शक्यता कमी आहे. आणि परत एकदा एज्यु सर्वांना निवेदन आहे की आपण विद्यार्थ्यांना या सत्रामध्ये अचूक पद्धतीने नोंदवावेत. त्याचबरोबर काही माहितीसुद्धा नव्याने ॲड होणार आहे, काही काही बदलसुद्धा होणार आहेत. सर्व माहिती अचूक करावी जेणेकरून आपल्याला पुढल्या कोणत्याही वर्षामध्ये कोणतीही अडचण जाणार नाही. Educate Bharatच्या माध्यमातून काही प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आपण या चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर अवश्य या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावं, व्हिडिओ सर्वांना शेअर करावा आणि त्याचबरोबर बेल आयकन अवश्य प्रेस करावी जेणेकरून माझे सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.